आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मुंबईच्या महापौर पदावरून ठाकरे फडणवीसांची चर्चा. शिंदेंना दूर ठेवण्यासाठी मेगा प्लॅन, ठाकरेंचे पासष्ट नगरसेवक थेट. मुंबई महापालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं अव्वल क्रमांक पटकावला. भाजपकडे एकोणनव्वद नगरसेवकांचं संख्याबळ असल्यानं पक्षासाठी मुंबईत महापौरपद मिळवण्याचा रस्ता प्रशस्त झाला. मात्र जेमतेम एक तृतीयांश अर्थात एकोणतीस नगरसेवक असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं भाजपला जेरीस आणण्याची खेळी केली. महापौर पदासाठी शिंदे सेना अडून बसल्याची माहिती आहे. स्पष्ट बहुमत अभावी भाजपचीही कोंडी झाली आहे. अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जुन्या दोस्ताशी बोलणी केल्याची चर्चा रंगली. एकीकडं मुंबई महापौर पदाची शर्यत रंगली असताना कल्याण डोंबिवलीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या फोडाफोडीच्या राजकारणाला शह देण्यासाठी ठाकरेंची शिवसेना आणि भाजप यांच्यात पडद्याआड चर्चा सुरू असल्याचं वृत्त आहे. मुंबईत महापौर निवडीवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पासष्ट नगरसेवक अनुपस्थितीत राहतील अशी योजना असल्याची माहिती आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेत शिंदे सेना हे ठाकरेंचे नगरसेवक फोडण्याचे प्रयत्न करते. याला उत्तर म्हणून मुंबईत ठाकरे सेना या हालचाली करत असल्याची चर्चा आहे. मुंबईत भाजप आणि शिवसेना युतीला एकशे अठरा जागा मिळाल्या. भाजपकडे एकोणनव्वद सदस्य आहेत. बहुमताचा आकडा एकशे चौदा आहे. तरी भाजपकडे स्पष्ट बहुमत नसल्यामुळे शिंदेच्या एकोणतीस नगरसेवकांचा भाव वाढलाय. शिंदेनी त्यांच्या पक्षाच्या नगरसेवकांना पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवलाय. एकनाथ शिंदे मुंबईच्या महापौरपद किंवा स्थायी बेस्ट सारख्या महत्वाच्या समित्यांसाठी अडून बसल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडं कल्याण डोंबिवलीतील नगरसेवकांच्या फोडाफोडींमुळे नाराज झालेल्या उद्धव ठाकरेंनी भाजपला अप्रत्यक्ष मदत केल्याचं सांगितलं जातंय. काय काय आहे प्लॅन? मुंबईत महापौर निवडीवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पासष्ट नगरसेवक अनुपस्थित राहतील अशी योजना आखण्यात आल्याची चर्चा आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेत शिंदे आणि भाजप यांच्यात बहुमतासाठी स्पर्धा निर्माण झाली. यातून फोडाफोडीच्या राजकारणाला शह देण्यासाठी मुंबईत हे पाऊल उचलल्याचं मानलं जात आहे. एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंच्या बारा नगरसेवकांना फोडण्याची तयारी सुरू केल्याचं वृत्त आहे. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधला. त्यामुळे पडद्यामागील हालचालींना वेग आल्याचं बोललं जात आहे. ठाकरे गटाच्या नगरसेवकांच्या अनुपस्थितीनं बहुमताचा आकडा कमी होऊन भाजपला अप्रत्यक्ष मदत होणार असल्याच्या चर्चांना उधाण झालं. याचा थेट फायदा ठाकरे सेनेला नसला तरी शिंदेंना महापौर पदापासून दूर ठेवल्याचं समाधान आहे.